नमस्कार, माझं नाव प्रचिती हिमांशू पुराणिक आणि आज मी तुम्हाला गणपतीला एकदंत हे नाव कसं मिळालं याची गोष्ट सांगते. कौरव पांडवांमध्ये युद्ध संपल्यानंतर त्या युद्धाचे वर्णन करणारे महाकाव्य म्हणजेच महाभारत लिहिणारे महाकवी महर्षी व्यास हे खूप चांगले महाकवी होते. म्हणून त्यांना एक असा व्यक्ती हवा होता की जो हे महाकाव्य नीट समजून पण ते बोलतील त्या गतीने लिहू शकेल. सगळ्यांनाच माहिती होतं की हे काम आपला विद्यादाता गणपतीच करू शकतो आणि गणपतींनी मान्य केलं. मग गणपतींनी महर्षी व्यासाला एक अट घातली, ती अशी की ते लिहिताना अजिबात थांबणार नाही. गणपतीची ही अट ऐकून महर्षी व्यासांनीही गणपतीला एक अट घातली, ती अशी की मी सांगितलेल्या प्रत्येक ओळीचा अर्थ समजल्याशिवाय तुम्ही ती द्यायची नाही. दोघांनी आपापल्या अटी मान्य केल्या आणि त्यांनी सुरुवात केली. थोड्या वेळाने गणपतीच्या हातातलं मोरपंखी पीस तुटलं, पण थांबायचं नाही ही अट मान्य करण्यासाठी गणपती बाप्पांनी लगेच त्यांचा एक दात तोडला आणि त्या दातांनी महाकाव्य लिहून पूर्ण केलं. गणपतीची ही बुद्धिमत्ता, समयसूचकता आणि समर्पण पाहून ते प्रसन्न झाले आणि त्यांनी गणपतीला एकदंत हे नाव दिले आणि तेव्हापासून गणपतीला एकदंत हे नाव पडले. Thank you.